हॅलो स्टुडंट, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत इयत्ता 8वी NMMS हा पुस्तक आहे मित्रांनो. पहा 2025-26चं. ह्याच्यामध्ये पेपर क्रमांक 2, याच्यामधला आपण आज चॅप्टर बघणार आहोत 6वा, बैजिक राशीचे अवयव. आता पहा याच्यामधले आपण प्रश्न आज सॉल्व करणार आहोत. तर आपला स्वाध्याय ह्या साईडला दिलेला आहे, ते स्वाध्याय आपण इथं आता सॉल्व करूया. तर बघा, स्वाध्यायामध्ये पहिला जर प्रश्न बघितला तर ते 2022ला विचारलेला पहिला प्रश्न आहे. तो प्रश्न आपण इथं सॉल्व करूया. तर पहा, 2022ला विचारलेला कोणता प्रश्न आहे तो प्रश्न मी इथं सुरुवातीला लिहून घेतो मित्रांनो, मग नंतर आपण परत सॉल्व करू. तर पहिला प्रश्न आहे आपल्याकडे एक्सचा वर्ग मायनस 2x minus 35 भागिले एक्सचा वर्ग मायनस 4x minus 21 गुणिले एक्सचा वर्ग मायनस 2x minus 15 भागिले एक्सचा वर्ग मायनस 25 असं दिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर इथं बरोबर किती असं प्रश्न विचारलेला आहे. 2022ला प्रश्न हा आलेला आहे मित्रांनो, आणि हा प्रश्न आपण सॉल्व करणार आहोत. एकदम महत्त्वाचा प्रश्न आहे. तर आता पहा, हे प्रश्न सॉल्व करण्याच्या पहिलं तुम्हाला अवयव पाडता आले पाहिजे. आता अवयव कसे पाडतात? आता हे जे एक बहुपद आहे आपलं, म्हणजे बहुपद आहे हे पॉलिनॉमियल्स, म्हणजे हा जो एवढा समीकरण आहे याचे पहिलं आपण अवयव पाडून घ्यायचे, मग नंतर ह्याचेसुद्धा आपल्याला अवयव पाडून घ्यायचे आहेत, परत ह्याचेसुद्धा आपल्याला अवयव पाडून घ्यायचे आहेत, आणि ह्याच्यासाठी तुम्हाला एक सूत्र तयार करून घ्यायचं आहे, मग नंतर याला सॉल्व करायचं आहे. तर पहा, आपण काय करू, ह्या पहिल्याचे अवयव पाडू. पहिलं किती आहे आपलं, एक्सचा वर्ग मायनस 2x minus 35 हा आहे. मग आता ह्याचे अवयव कसे पाडतात, ह्याचे अवयव, तर ह्या अवयव पाडण्यामध्ये पहिली स्टेप काय असते मित्रांनो, ह्याच्यामध्ये आता हा जो समीकरण आहे ह्याच्यामध्ये इथं जो पॉवर आहे ह्याच्या बाजूला एखादा नंबर असेल तर ह्या नंबरनं या शेवटच्या नंबरनं मल्टिप्लाय करायची पहिली स्टेप असते. तर इथं कोणतंच नंबर नाही, काही नाही म्हणजे एक आहे, काही नाही म्हणजे काय असते, एक असते. बघा, काही नाही म्हणजे एक आहे. मग एकनं आपण या शेवटच्या नंबरला जर मल्टिप्लाय केलं तर किती येते मल्टिप्लिकेशन, 35च येते. किती येते, 35च येते. मग ह्या 35चे दोन अवयव शोधायचे आहेत तुम्हाला. ह्या 35चे दोन अवयव असे शोधायचे आहेत की त्यांचा गुणाकार जर केला तर 35 आलं पाहिजे, आणि त्यांच्याच प्लस किंवा मायनस केलं तर ही मधली संख्या 2 आलं पाहिजे. मग असे दोन नंबर शोधायचा आहे तुम्हाला की त्यांचा गुणाकार केला तर 35 यावं आणि त्यांचंच प्लस मायनस केलं तर 2 हा अंक यावं, त्यासोबत मायनस 2 यावं, इथं मायनस असल्यामुळं मायनस 2 हा अंक यावं. तर पहा कोणते अवयव आहेत हा, मी समजा 5 5 7 35 होते बरोबर, 5 7 35 होते, तुम्हाला पाढेपाठ असतील, 5 7 35. मग ह्याच दोन नंबरचा प्लस किंवा मायनस काही पण करा तर हा मधला नंबर यावा. तर आता इथं जर आपल्याला -2 आहे तर यांच्या दोघांचं प्लस केलं तर 12 होते, तर मायनस करावं लागेल. तर मायनस करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, 5 मायनस 7 करावं लागेल, तरच -2 होते मित्रांनो. तुम्ही नाहीतर 7 मायनस 5 केलं तर +2 होते. कळालं मित्रांनो? इथं मायनस असल्यामुळं मोठ्या संख्येला मायनस द्यायचं, म्हणजे उत्तराला -2 येते. इथं -2 असल्यामुळं. जर इथं +2 असेल तर आपण काय केले असता, +2 असं असेल तर आपण आवरमध्ये सांगतो मी तुम्हाला. हे बघा, हे -5 प्लस 7 म्हणजे उत्तर काय येते, +2 येते. मग हे सिम्बॉल तुम्हाला ॲडजस्ट करता आले की मग तुमचे उत्तरं चुकत नाहीत. बघा, ह्याच दोन संख्येचं दोन वेगळ्या पद्धतीने लिहू शकता तुम्ही. कसं कसं लिहू शकता, 5 मायनस 7 बरोबर -2 होते. ह्याच दोघाला -5 प्लस 7 तर +2 येते. पण इथं किती आहे प्रश्नामध्ये, -2 आहे, म्हणून आपल्याला हे वापर करायचा आहे, ह्याचा वापर करायचा नाही, -5 घ्यायचं नाही, +5 घ्यायचं. तर आता बघा, हे दोन फॅक्टर भेटले आपल्याला, 5 आणि 7, +5 आणि -7 भेटले. त्याला इथं ॲड करायचं. इथं ॲड करायचं म्हणजे कसं बघा, एक्सच्या वर्गाला एक्सचा वर्ग, मग नंतर मी +5x लिहितो, -7x लिहितो, हे -35ला 35 जसंच्या तसं लिहितो. म्हणजे इथं मी काय केलं बघा, इथं मी असं केलेलं आहे की +5xमधून -7x जर गेले तर -2xच उरतात, काही फरक पडत नाही. असे फॅक्टर काढून तुम्हाला इथं ॲडजस्ट करायचं आहे. तर आता काय करायचं आहे, तुम्हाला कॉमन काढायचं असते. कॉमन कुठून काढायचं बघा मित्रांनो, पहिला जो एक्स आहे हा एक्स, त्याच्यानंतर एक्स दिसतो हा एक्स, या दोन एक्समधून तुम्हाला कॉमन काढायचं असते आणि इथला सिम्बॉल सोडून टाकायचं. त्याच्यानंतर हा एक एक्स दिसतो, एक्सपासून ते पुढं किती पण नंबर असू द्या त्यांच्यापासून कॉमन काढायचं. कॉमन काढायचं म्हणजे काय, जे सारखे सारखे दिसत आहेत त्यांना एक वेळेस लिहायचं आणि उरलेलं कंसामध्ये लिहायचं. मग आता इथं सारखं सारखं काय दिसत आहे बघा, सारखं सारखं दिसण्यासाठी एक स्टेप तुमच्यासाठी मी वाढवून घेतो. कोणती स्टेप वाढतो बघा याच्यामध्ये, इथं एक्स आहे ना, एक्स म्हणजे काय असते मित्रांनो, एक्स म्हणजे हे बघा, एक्स आहे आणि एक्सचा वर्ग आहे. एक्सचा वर्ग म्हणजे काय असते, एक्स गुणिले एक्स असते. म्हणजे एक्सचा वर्ग म्हणजेच काय, 2x आहेत आणि इथं बी एक्स आहे. मग इथलं एक्स इथलं एक्स कॉमन येते आणि इथं उरते काय काय बघा, एक्सचा वर्ग म्हणजे एक एक्स आपण कॉमन काढलो याच्यासोबत, तर इथलं एक एक्स उरते, मग एक्स इथं लिहितो, इथलं प्लस उरते तर प्लस इथं लिहितो, आणि इथलं एक्स कॉमन आलं म्हणून इथं फक्त 5 उरलं म्हणून इथं 5 उरते, ब्रॅकेट बंद करायचं. मग त्याच्यानंतर इथं जो सिम्बॉल आहे तो सिम्बॉल लिहायचा. त्याच्यानंतर आता ह्याच्या दोघांमधून काय कॉमन निघते, ह्याच्या दोघांमध्ये तर काही सारखंच नाही, तरीसुद्धा सारखं आहे मित्रांनो. काय सारखं आहे, हा जो 35 आहे या 35ला आपण कसं लिहू शकतो, 7 इंटू 5 लिहू शकतो, 5 गुणिले 7 किंवा 7 गुणिले 5 या 35ला लिहू शकतो. तर ह्या 35मध्ये 7 आहे, आणि इथं पण 7 आहे, म्हणजे हा 7 हा 7 इथं कॉमन येते आणि उरते काय मित्रांनो, इथलं एक्स उरते, इथलं मायनस. जेव्हा पण इथं मायनस कॉमन निघतो किंवा इथलं मायनस सिम्बॉल येतो इथं सेंटरमध्ये, इथं कॉमन काढल्यावर इथं मध्ये जर मायनस येत असेल तर एक नियम आहे, इथलं सिम्बॉल प्लस असेल तर मायनस होते, मायनस असेल तर प्लस होते. आता इथं मायनस कॉमन आल्यामुळं इथलं जे मायनसवालं सिम्बॉल आहे इथे येऊन काय होते, प्लस होते. आणि हा 7 हा 7 कॉमन आला, हा एक्स उरला, हे मायनसचं प्लस झालं आणि इथं 5 उरलं तर हे 5ला 5. मग तुम्हाला हे दोन ब्रॅकेट असे सारखे आले पाहिजे. इथं आपले कोणते सारखे आलेत, एक्स प्लस 5 एक्स प्लस 5 हे दोन सारखे आहेत. परत यांना कॉमन काढा, कॉमन काढा म्हणजे एक वेळेस लिहा. बघा एक्स प्लस 5 एकदा लिहिलो, उरलं का, हा एक्स उरलं आणि मायनस 7 उरलं, मग लिहायचं एक्स मायनस 7 हा लिहायचं, म्हणजे हा उत्तर आला. हा उत्तर कशाचा आला आपला, हा उत्तर फक्त ह्या पहिल्याचं उत्तर आलेलं आहे. तसंच आपल्याला काय करायचं आहे, तसंच आपल्याला ह्याचंसुद्धा उत्तर काढून घ्यायचं आहे. ह्याचेसुद्धा काय करायचं आहे, कॉमन काढायचं आहे. तुम्हाला फॅक्टर काढायचे आहेत, याचे अवयव काढायचे आहेत. ह्याचे अवयव तुम्हाला जर समजले नसतील हे तर ह्याच्यामध्ये तर तुम्ही समजून घ्या. एक अवयव काढायचं जर समजलं तर तुम्हाला सगळे समजतात. आपल्याला इथं बी अवयव काढायचे आहेत, इथं बी अवयव काढायचे आहेत. खूप वेळा आता आपल्याला अवयवच काढायचे आहेत. फक्त एक जरी चांगलं समजलं तर सगळे प्रश्न तुम्हाला काय एकदम क्लिअर समजतात. आता बघा हा दुसरा प्रश्न, हा दुसरा अवयव काढायचा आहे. तर दुसरा अवयव कसा आहे, एक्सचा वर्ग आहे, मायनस 2x आहे, नंतर मायनस 15 आहे. तर आता याच्यामध्ये पहिली स्टेप काय आहे मित्रांनो, ह्याचे जर अवयव काढायचा असेल तर ह्या एक्सचा वर्ग जो आहे त्याच्या बाजूला एखादा नंबर असेल तर त्या नंबरनं ह्या शेवटच्या नंबरला मल्टिप्लाय करायचं असते. इथं ह्याच्या बाजूला काही नंबर नाही म्हणजे 1 आहे, मग 1नं आपण 15ला मल्टिप्लाय केलं तर 15च येते. किती येते, 15च येते. मग आता ह्या 15चे असे दोन नंबर शोधायचे आहे तुम्हाला की त्यांच्या दोघांचं गुणाकार केलं तर 15 यावं आणि प्लस मायनस केलं तर मधली संख्या यावं. मग दोन नंबर कसे आहेत, त्यांच्या दोघांचा गुणाकार केलं तर 15 येण्यासाठी समजा आपण 5 गुणिले 3 केला तर किती होते, 5 त्रिक 15 होते. आणि ह्याच दोन नंबरचं जर मायनस केलं तर 2 येते. मग इथं 2 आहे का नुसतं मायनस 2 आहे. मग ह्यांच्या दोघांचं सबट्रॅक्ट करते वेळेस आपल्याला काय करावं लागेल, मायनस 5 घ्यावं लागेल, प्लस 3 घ्यावं लागेल, तरच काय येते मायनस 2 उत्तर येते. जर तुम्ही प्लस 5 मायनस 3 घेतलं तर प्लस 2 आलं असतं, पण इथं मायनस 2 असल्यामुळं मोठ्या संख्येला मायनस देऊन हे दोन अवयव आपल्याला इथं काय करायचे आहेत, घ्यायचे आहेत. बघा ह्यांचंच गुणाकार केलं तर 15 आलं, यांचंच मायनस केलं तर आपल्याला 2 आलं, म्हणजे मधली संख्या भेटली, म्हणजे आपल्याला अवयव भेटले. मग आता बघा हे जसच्या तसं लिहून घ्यायचं. आता एक्सचा वर्ग मायनस 5x नंतर प्लस 3x minus 15ला मायनस 15 इथलं इथं.
म्हणजे आपण काय केलो इथं मायनस दोन एक्सच्या ऐवजी काय लिहिलो, त्याचे अवयव लिहिलो, मायनस पाच एक्स प्लस तीन एक्स. मायनस पाच एक्समधून प्लस तीन एक्स गेलं तर मायनस दोन एक्सच उरतात, काही फरक होत नाही त्याच्यामध्ये. म्हणजेच ह्याचे अवयव आपण इथं लिहिलो. मग आता आपलं कॉमन काढायचं आहे. कॉमन कसं काढतात तुम्हाला सांगितलं, पहिला एक्स त्याच्यानंतर दुसरा एक्स, ह्याच्यामधून कॉमन काढायचं, हा सिम्बॉलमध्येच ठेवायचा, नंतर हा एक्स इथलं सहगुणक घ्यायचं, ह्याच्यातून कॉमन काढायचं. मग आता ह्याच्यामध्ये काय कॉमन दिसायलं, एक्सचा वर्ग म्हणजे काय तुम्हाला सांगितलं होतं, एक्सचा वर्ग म्हणजे एक्स गुणिले एक्स असते, एक्सचा वर्ग म्हणजे दोन एक्स असतात. म्हणजे हा एक्स हा एक्स इथं कॉमन येते, उरते काय इथला एक एक्स उरते, नंतर इथलं मायनस उरते आणि इथलं 5 उरते. मग आता इथं प्लस असल्यामुळं आपण इथं प्लस काढता. त्याच्यानंतर इथं 15 आहे, पण 15मध्ये सुद्धा 3 आहे मित्रांनो. कसं 3 आहे, ह्या 15ला आपण असं लिहू शकता, कसं लिहू शकता, 5 गुणिले 3, 5 गुणिले 3 15च होते. म्हणजे इथलं 3 इथला 3 कॉमन येते, उरते काय इथलं एक्स उरते, इथला मायनस उरते आणि इथला 5 उरते. म्हणजे आता आपण याच्यातून सुद्धा कॉमन काढलेलं आहे. मग आता इथं बघा दोन सारखे आहेत, एक्स मायनस 5 एक्स मायनस 5 सारखं आहे, याला सुद्धा काय करायचं परत कॉमन काढायचं. म्हणजेच काय करतो आपण एक्स मायनस 5 एक वेळेस लिहितो, नंतर उरलेलं एक्स प्लस 3 एक वेळेस लिहितो. म्हणजे हे काय आलं आपलं ह्याचं उत्तर आलेलं आहे. आपण ह्याचं उत्तर काढलो, ह्याचं उत्तर काढलो, आता ह्याचं उत्तर काढायचं आहे आपलं प्रश्नामध्ये. तिसरा अवयव काढून घ्यायचा आहे. तिसरा काय आहे पहा प्रश्न, एक्सचा वर्ग मायनस चार एक्स मायनस 21. आता ह्याचे अवयव काढायचे. तुम्हाला एक जरी अवयव काढायचं समजलं तर सगळे प्रश्न समजतात मित्रांनो. आता याचा अवयव काढण्यासाठी आपला इथं काही नंबर नाही म्हणून इथं 21च येते मल्टिप्लिकेशन. मग 21चे असे दोन नंबर शोधायचं, त्यांचं मल्टिप्लिकेशन केलं तर 21 आलं पाहिजे आणि त्यांचंच प्लस मायनस केलं तर मधली संख्या आली पाहिजे. मग आपल्याला कोणती संख्या आहे अशी आहेत की त्यांचं मल्टिप्लाय केलं तर 21 येते. पहा बघा 7 गुणिले 3 केलं तर 7 त्रिक 21 होते. इथं मायनस 4 असल्यामुळे आपल्याला काय करावं लागेल, मायनस 7 घ्यावं लागते, प्लस 3 घ्यावं लागते, तरच काय येते मायनस 4 येते. तुम्ही जर मायनस 3 प्लस 7 घेतलं तर प्लस 4 येते, पण इथं मायनस 4 असल्यामुळे मोठ्या संख्येला मायनस देऊन आपल्याला दोन अवयव घ्यायचं असते. म्हणजे आता हे दोन अवयव आपल्याला भेटले, कोणते कोणते भेटले बघा, एक्सचा वर्ग मायनस सात एक्स प्लस तीन एक्स आणि मायनस एकवीसला मायनस 21. मग आता बघा ह्याच्यामध्ये आता ह्याच्यातून कॉमन काढायचं आहे, ह्याच्यातून कॉमन काढायचं आहे आपल्याला. इथं एक्सचा वर्ग असल्यामुळे इथं दोन एक्स आहेत, इथं एक्स आहेत, हा एक्स हा एक्स इथं कॉमन येतो आणि उरलेला एक्स इथं असतो आणि हा मायनसला मायनस, इथलं 7 उरलं, एक्स याच्यासोबत कॉमन आलेला आहे, हे प्लसला प्लस, इथं 3 आहे आणि इथं 21 आहे. 21 म्हणजे नुसतं 21 नव्हते, 7 गुणिले 3 आहे, म्हणजे हा 3 आणि हा 3 इथं कॉमन येते, उरते काय हा एक्स उरतो, इथं प्लस आल्यामुळं हा सिम्बॉल इथं चेंज होत नाही, आता मायनसला मायनस असतो आणि हा इथं 7 उरला, 7ला 7. 21ला आपण कसं लिहिलो, 7 गुणिले 3 लिहू शकतो. म्हणून हा 3 हा 3 कॉमन येतो. मग बघा हे दोन ब्रॅकेट सारखे आले, मग ह्यालासुद्धा परत कॉमन काढायचं. एक्स मायनस 7 एकच वेळेस लिहायचं, उरते काय, हा एक्स उरतो आणि हा प्लस 3 उरतो. म्हणजे हे झालं आपण याचे फॅक्टर्स म्हणजे अवयव, तिघाचे अवयव काढलो आपण. या पहिल्याचे अवयव काढलो, दुसऱ्याचे अवयव काढलो, या तिसऱ्याचे बी अवयव काढलो. आता काय करायचं आपल्याला, आता करायचं आहे आपल्याला याचं सोल्युशन. आता ह्याचं सोल्युशन करण्यासाठी बघा इथं काय आहे आपल्याला, इथं आहे एक्सचा वर्ग मायनस 25 आहे. तर आपण कसं लिहू शकतो त्याला, बघा मी इथं करून दाखवतो तुम्हाला. त्याचं कसं आहे, तो एक्सचा वर्ग मायनस 25 आहे, ह्यालाच आपण असं लिहू शकतो एक्सचा वर्ग मायनस 25 आहे तर आपण 5चा वर्ग लिहू शकतो. म्हणजेच हे काय आहे, एक्सचा वर्ग मायनस 5चा वर्ग आहे. म्हणजे इथं एक सूत्र तयार होते. कोणतं सूत्र तयार होते मित्रांनो, एचा वर्ग मायनस बीचा वर्ग असं जर असेल तर कसं तयार होते, ए मायनस बी एका कंसामध्ये, एका कंसामध्ये ए प्लस बी होते. त्याचप्रकारे इथंसुद्धा काय होते मग, एचा वर्ग आहे मायनस आहे बीचा वर्ग आहे, तर कसं लिहितो आपण एका कंसामध्ये ए मायनस बी, म्हणजे आपल्याकडे ए काय आहे एक्स आहे, बी किती आहे 5 आहे, ए मायनस बी. दुसऱ्या कंसामध्ये काय लिहिणार ए प्लस बी, बी किती आहे आपल्याकडे 5 आहे, म्हणजे त्याचं उत्तर काय येते हे येते एक्स मायनस 5 एक्स प्लस 5 या शेवटच्याचं आणि ह्याचं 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 तर आपण इथं अवयव काढून घेतलेलेच आहे. आता हे सगळे अवयव काय करायचे आपल्याला याच्यामध्ये ठेवायचे आहेत आणि हे प्रश्न काय करायचे आहे सॉल्व करायचा आहे. तर आता इथंच सॉल्व करूया आपण, इथंच सॉल्व करूया तो प्रश्न. तर बघा कसं सॉल्व होते, डायरेक्ट एकाच वेळेस सॉल्व होऊन जाते. आता बघा ह्याच्यामध्ये आपल्याकडे सुरुवातीला काय दिलं, सुरुवातीला दिलेलं आहे एक्सचा वर्ग मायनस 2x minus 35 भागिले एक्सचा वर्ग मायनस 4x minus 21 गुणिले एक्सचा वर्ग मायनस 2x minus 15 भागिले एक्सचा वर्ग मायनस 25 बरोबर किती, असं प्रश्न विचारला. मग आता आपण ह्याचे अवयव पहिले स्टार्टला काढून घेतलो, तर ह्याचे अवयव किती आले बघा, ह्याचे अवयव पहिले स्टार्टला काढलो, ह्याचे अवयव आले एक्स, एक्स प्लस 5, एक्स मायनस 7. मग आपण इथं याच्या ठिकाणी खालच्या स्टेपमध्ये काय लिहूया, तो लिहून घेऊ त्याचे अवयव. एक्स प्लस 5 हा आला, त्याच्यानंतर एक्स मायनस 7 हा याचा अवयव आला. मग आता खालच्याचे अवयवसुद्धा काढले आपण. खालचं कोण आहे, एक्सचा वर्ग मायनस 4 मायनस 21, बघा कुठं आहे, हे बघा इथं आहे बघा एक्सचा वर्ग मायनस 4 मायनस 21, ह्याचे अवयव किती आले एक्स मायनस 7 एक्स प्लस 3. आता याच्या खाली लिहून टाकू आपण याचे अवयव. बघा एक्स मायनस 7 एक्स प्लस 3 आपण त्याचे अवयव लिहिलो गुणिले ह्याचेसुद्धा अवयव काढलो. एक्सचा वर्ग मायनस दोन एक्स मायनस 15, हे बघा एक्सचा वर्ग मायनस दोन एक्स मायनस 15 ह्याचे किती आले? एक्स मायनस 5 एक्स प्लस 3 आलं. मग ते बी लिहून घेऊ आपण. बघा एक्स मायनस 5 नंतर एक्स प्लस 3 त्याचे अवयव आपण काढलेले लिहून घेतलो. बघा हे किती आहे? एक्सचा वर्ग मायनस 25 आहे. ह्यालासुद्धा आपण इथं सॉल्व केलो. एक्सचा वर्ग मायनस 25 म्हणजेच काय? एक्सचा वर्ग मायनस 25 म्हणजे 5चा वर्ग, म्हणजे एक्सचा वर्ग मायनस 5चा वर्ग, म्हणजेच इथं सूत्र असाच तयार होतो, एचा वर्ग मायनस बीचा वर्ग. एका कंसामध्ये काय असते? ए मायनस बी, एका कंसामध्ये ए प्लस बी असते. मग त्याचे सुद्धा अवयव आपल्याला इथं भेटले. काय भेटले? एक्स मायनस 5 दुसऱ्यामध्ये एक्स प्लस 5 हे भेटले. मग आता ह्याच्यामध्ये बघा आपण ह्या सर्वांची किमती इथं ठेवून टाकलो. मग आता इथं काय होते, जे जे क्रॉसमध्ये सारखे आहेत ते सगळे कॅन्सल होऊन जातात. आता इथं बघा इथं किती आहे? एक्स प्लस 3 आहे, एक्स प्लस 3 इथं बी एक्स प्लस 3 कॅन्सल. इथं बघा 5 हे बी काय झालं? कॅन्सल झालं. म्हणजे हे इथं कॅन्सल होतात आणि उत्तर काय येते? उत्तर येते 1 येते. सगळं जर कॅन्सल झालं तर काय उरते? 1 उरते. म्हणून याचं उत्तर किती आहे? पहिल्याचं 1 आहे मित्रांनो. अशा प्रकारे एवढं मोठं प्रश्न आहे, तुम्ही असं व्यवस्थित ह्याला लिहून घेऊ शकता. आपण सुरुवातीला या वरच्याचे फॅक्टर काढलो, याचे फॅक्टर्स एवढे आले होते. त्याच्यानंतर खाली याचे फॅक्टर इथं काढलो आपण, त्याच्यानंतर ह्याचे फॅक्टर इथं काढलो, त्याच्यानंतर शेवटचं जो आहे खालचं हा एक्सचा वर्ग मायनस 25 त्याचेसुद्धा फॅक्टर आपण इथं काढलो, म्हणजे त्यासाठी हा सूत्र वापर केलो. मग नंतर परत हा परत प्रश्न लिहून घेतलो, ज्याचे ज्याचे फॅक्टर्स काढलं होतं ते सर्व फॅक्टर याच्यामध्ये ठेवून टाकलो. तर इथं सगळं सारखं येऊ लागतं, सगळं कॅन्सल होऊन चाललं आणि उत्तर 1 येऊ लागलं मित्रांनो. अशा प्रकारे हे प्रश्न करायचा होता. प्रश्न क्रमांक पहिला इथं आपला झालेला आहे, 2022मध्ये विचारलेला प्रश्न आहे. आता आपण दुसरा बघूया. दुसरा प्रश्न काय आहे इथं? दुसरा प्रश्न असा आहे, 125 एचा घन मायनस 64 बीचा घन बरोबर किती असं विचारलेलं आहे. आता इथे जर बघितलं तर 125 सुद्धा एक घनसंख्या आहे, 64 सुद्धा घनसंख्या आहे. 125 कशाचा घन आहे? 125 आहे 5चा घन. मग तुम्हाला असं लिहू शकतो आपण 5a याचा घन, कारण दोघांचाही घन लिखेल तरी चालते, कारण एचा घन तर पहिलंच आहे. 125 5चा घन असल्यामुळे आपण 5 लिहून त्याचा घन लिहिलो. इथं मायनस 4 कशाचा, हे कशाचा घन आहे? 4चा घन आहे. म्हणजे 4b ह्याचं सुद्धा असं डायरेक्ट घन लिहू शकतो. घन म्हणजे 4चा घन हा असल्यामुळं याला कान टाकून 4 लिहिलो. बीच्या घनाला बी आहे. दोघाचा जर घन असेल तर डायरेक्ट आपण दोघाचा घन करण्यासाठी कंसावर लिहू शकतो आपण. तर आता ह्याच्यासाठी काय होते बघा, ह्याच्यासाठी इथं एक सूत्र तयार होते. कोणतं सूत्र तयार होते? एचा घन मायनस बीचा घन एक सूत्र आहे आपल्याला. एक सूत्र काय आहे? पुस्तकमध्ये आहे सूत्र, ते सूत्र बघू आपण. बघा तो सूत्र अशा प्रकारे आहे पुस्तकमध्ये.
इथं आहे बघा पुस्तकमध्ये सूत्र. काय सूत्र आहे? एचा घन मायनस बीचा घन. सूत्र आहे ए मायनस बी, दुसऱ्यामध्ये आहे एचा वर्ग प्लस ए बी प्लस बीचा वर्ग. हा असा सूत्र दिलेला आहे. तर आता हे सूत्र आपल्याला वापरायचं आहे. आता इथं आपल्याला ए किती आहे आपल्याकडे, इथं एची किंमत किती आहे आपल्याकडे, एची किंमत आहे 5a, बीची किंमत किती आहे आपल्याकडे 4b. हे वापरायचं आहे. मग आता आपण इथं वापरूया. बघा 5a चा घन मायनस 4bचा घन म्हणजे एचा घन मायनस बीचा घन म्हणजे ए मायनस बी एका कंसामध्ये ए किती आहे 5a minus बी किती आहे 4b. हे झालं. त्याच्यानंतर एचा वर्ग म्हणजे 5aचा वर्ग, सगळ्याचा वर्ग, प्लस ए म्हणजे 5a गुणिले बी म्हणजे 4b आहे, बी 4b plus बीचा वर्ग म्हणजे 4bचा वर्ग, ब्रॅकेट क्लोज. आता बघा ह्याला काय करू शकणार आपण, असंच ठेवू, 5aला 5a minus 4bला minus 4b. आता इथं बघा दोघांचाही वर्ग आहे, 5चा वर्ग किती होते 25, एचा वर्ग किती होते एचा वर्गच, प्लस 4 पंचे 20 आणि ए आहे ए, बीला बी, प्लस 4चा वर्ग 16 आणि बीचा वर्गाला बीचा वर्ग. आता ह्याच्यापेक्षा पुढचं कोणते स्टेप आपण करू शकत नाही, एवढंच त्याचं उत्तर येते मित्रांनो. हा डायरेक्ट आपण सूत्र वापरलेला आहे आपल्या पुस्तकमधलाच. मग हा ऑप्शन आहे की नाही आपण आता एकदा चेक करूया. बघा ऑप्शन क्रमांक किती आहे, 5a minus 4b, इथं प्लस आहे हा येत नाही, इथं मायनस आहे, 5a minus 4b 25 एचा वर्ग प्लस 20ab minus नाही, इथं किती आले प्लस आलेलं आहे, प्लसवालं इथं आहे बघा, म्हणजे हेच आहे आपलं ऑप्शन नंबर 3 याचं उत्तर बरोबर आहे, याच्यामध्ये सुद्धा दिलेलं आहे. आता आपण बघूया प्रश्न क्रमांक तिसरा. बघा प्रश्न क्रमांक तिसरा बघूया. प्रश्न क्रमांक तिसरा आहे वायचा घन प्लस 64 भागिले वायचा वर्ग मायनस 4y plus 16 गुणिले वाय मायनस 4 भागिले वायचा वर्ग मायनस 16 बरोबर किती, हा असा प्रश्न विचारलेला आहे तिसरा. तर आता ह्याच्यामध्ये आपण काय करूया, प्लस 64 याला आपण असं लिहू शकतो, 64 कशाचा घन आहे, 4चा घन आहे. याला कसं लिहू शकतो, वायचा वर्ग मायनस 4y plus 16, याला जसंच्या तसं लिहू, फक्त याला चेंज करू. याच्यामध्ये सुद्धा ह्याला वरच्याला तसंच ठेवू, वाय मायनस 4 असंच ठेवू, भागिले ह्याला चेंज करू, काय होते वायचा वर्ग मायनस 4 म्हणजे 16 म्हणजे काय 4चा वर्ग आहे. म्हणजे इथं दोन सूत्र तयार होतात. कोणते कोणते सूत्र तयार होतात बघा, इथं सूत्र असे तयार होतात, इथं हा एक सूत्र तयार होतो, जेवढे सूत्र तयार होतात ते मी इथं लिहितो बघा. पहिलं सूत्र तयार होतं आपला एचा घन प्लस बीचा घन हा सूत्र तयार होतो. त्याच्यानंतर हे कशासाठी होतो, ह्याच्यासाठी बघा काय आहे तिथं आपल्याकडे वायचा घन प्लस 4चा घन आहे, म्हणजे वाय म्हणजे ए, 4 म्हणजे बी, वायचा घन प्लस सॉरी एचा घन प्लस बीचा घन म्हणजे वायचा घन प्लस 4चा घन. हे प्लसचं सूत्रसुद्धा आहे. आताच आपण इथं मायनसचं सूत्र वापरलो, ए मायनस बी, एचा घन मायनस बीचा घन, तसंच एचा घन प्लस बीचा घन हे सुद्धा सूत्र आहे पुस्तकमध्ये. ते सूत्र आपल्याला इथं वापरायचं आहे. बघा सूत्र काय आहे ते पुस्तकमध्ये इथं आहे. पहा हा सूत्र आहे इथं पुस्तकमध्ये. काय सूत्र दिलं, कंसामध्ये ए प्लस बी आणि नंतर एचा वर्ग मायनस ए बी प्लस बीचा वर्ग हा सूत्र आहे. तो सूत्र इथं वापरायचा आहे ह्याच्यासाठी आपल्याला ह्या प्रश्नामध्ये या वरच्यासाठी. इथं 64 असल्यामुळे 64 4चा असल्यामुळे 4चा घन केलो आणि इथं आपण ह्या सूत्रामध्ये त्याला त्या स्वरूपामध्ये बनवलो. म्हणजे काय येते उत्तर याचं, ए प्लस बी. ए म्हणजे कोण आहे आपल्याकडे इथं, ए म्हणजे वाय आहे आणि बी म्हणजे कोण आहे, 4 आहे. म्हणजे काय येते, वाय प्लस 4 येते. नंतर एचा वर्ग म्हणजे काय, वायचा वर्ग मायनस ए म्हणजे काय, वाय आणि गुणिले बी, बी म्हणजे काय 4, म्हणजे इथं डायरेक्ट लिहितो मी 4 वाय प्लस बीचा वर्ग म्हणजे काय 4चा वर्ग, 4चा वर्ग किती येते 16, मग डायरेक्टच लिहिलो. म्हणजे हे एवढी स्टेप कुठे लिहायची आहे तुम्हाला, एवढी स्टेप तुम्हाला लिहायचं आहे याच्या ठिकाणी, म्हणजे याच्या ठिकाणी लिहायचं आहे. या ठिकाणी आपल्याला ही स्टेप लिहायचं आहे. कसं काढलो स्टेप आपण, याच्यासाठी काय सूत्र आहे, याच्यासाठी सूत्र हा सूत्र एचा वर्ग मायनस बीचा वर्ग बरोबर. कोणतं सूत्र आहे, ए मायनस बी एका कंसामध्ये, दुसऱ्या कंसामध्ये ए प्लस बी दुसऱ्या कंसामध्ये आहे. हा सूत्र आपल्याला एचा वर्ग मायनस बीचा वर्गासाठी A minus B A plus B एका कंसामध्ये हा सूत्र आहे. तर इथं तेच बनत आहे बघा, वायचा वर्ग मायनस 4चा वर्ग. मग इथं ए म्हणजे कोण आहे आपला, ए म्हणजे वाय आहे आणि म्हणजे कोण आहे, 4 आहे. मग याला कसं लिहितो आपण, वाय मायनस 4 एका कंसामध्ये, वाय प्लस 4 दुसऱ्या कंसामध्ये. हे सुद्धा आपण एक अवयव ह्याची सुद्धा काढून घेतलो. मग ज्याचे ज्याचे अवयव आपण काढून घेतलो ते ते आपल्याला इथे लिहायचं आहे. मग आता बघा या वरच्याचे अवयव काढलो, इथं आहेत ते लिहून घेऊ आपण. याच्या खाली काय आहेत ते, वाय प्लस 4 दुसऱ्यामध्ये आहे वायचा वर्ग मायनस 4 वाय प्लस 16 हे भागिले याचे अवयव याला असंच ठेवू, वायचा वर्ग मायनस 4 वाय प्लस 16 असंच ठेवू, गुणिले हे वरचं बी असंच ठेवू, वाय मायनस 4 भागिले ह्याचे आपण अवयव काढलो, इथं काढलो ह्याचे अवयव किती आले, वाय मायनस 4 वाय प्लस 4.
वाय मायनस 4 वाय प्लस 4. मग आता याच्यामध्ये जे जे कॅन्सल होते ते ते कॅन्सल करून टाकू. बघा, पहिले स्टार्टला तर इथे डायरेक्ट दिसू लागले एवढं मोठं वायचा वर्ग मायनस 4 वाय प्लस 16, वायचा वर्ग मायनस 4 वाय प्लस 16, हे आणि हे कॅन्सल झालं. इथं बघा, वाय प्लस 4 वाय प्लस 4 इथं कॅन्सल झालं. इथं वाय मायनस 4 वाय मायनस 4 इथं कॅन्सल झालं. सगळं कॅन्सल झालं. उरलं काय? फक्त एकच उरलं, फक्त एक उरलेलं आहे. अशा प्रकारे ह्याचं उत्तर एक येते. प्रश्न क्रमांक तिसऱ्यामध्ये एक आहे की नाही ऑप्शनमध्ये आपण ते बघूया. बघा, इथं ऑप्शन नंबर 4मध्ये एक दिलेलं आहे. आता चौथा प्रश्न आपल्याला सॉल्व करायचा आहे. तर पहा, चौथा प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सॉल्व करू मित्रांनो. आता थोडं मला काम आलेलं आहे अर्जंटमध्ये, त्याच्यासाठी आपण इथं स्टॉप करत आहोत. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण ह्याच्यामधले जेवढे प्रश्न आहेत तेवढे सॉल्व करण्याचा प्रयत्न करूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.